एक बल होतं मैत्री.
बीड शहराजवळच असलेल्या शिवणी या गावी आपण बघत आहोत की सध्याला धम्म परिषद चालू आहे आणि ही सहावी धम्म परिषद जी आहे ते धम्मशील अ, भंते यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, सध्याला अ, धम्म परिषद चालू आहे.
देवदत्त हा भगवान बुद्धाकडे काही मागण्या घेऊन आला होता की भगवान, आता आपला भिक्खू संघ लाख, दोन लाख, अडीच लाख, तीन लाखाच्या पुढे गेला, अरहंत भिक्खू झाले, भिक्खुनी पन्नास हजाराच्या पुढे गेल्या.
एकंदरीत हे धम्म परिषदेचा सगळं उद्देश काय वगैरे हे सगळं आपण त्याच्याकडून जाऊ. म्हणजे आज सहावी धम्म परिषद आपण या ठिकाणी घेत आहे, कसा रिस्पॉन्स भेटत आहे?
भगवान, माझी विनंती आहे की तुम्ही आता सेवानिवृत्त व्हा, तुमच्या जागेवर मला आता हे पूर्ण प्रचाराचं कार्य करायला मला चान्स तुम्ही द्या.
अ, गेल्या सात वर्षापासून अ, या ठिकाणी प परिषद आपण घेत आहोत आणि प्रत्येक परिषदेला लोकांचा उत्स्फूर्त असा त्या ठिकाणी सुंदर असा प्रतिसाद आहे. आज जर आपण पाहिलं तर आता मी या ठिकाणी पाहिलेलं आहे की केज तालुका असेल, अंबाजोगाई तालुका असेल, माजलगाव तालुका असेल, माजलगाव शहर असेल, वडवणी असेल, गेवराई असेल, म्हणजे जवळपास बीड तालुक्या जिल्ह्याच्या अनेक तालुक्यातून लोक या ठिकाणी येत आहेत.
आणि हे त्याची पहिली मागणी होती. दुसरी मागणी होती की आपल्या भिक्खूला संघानं भिक्खू संघानं गावात कुठंच राहायचं नाही, जंगलात राहायचं, रात दिवस जंगलात.
कारण बीड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माचा प्रचार करणारं आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जी काही धम्मक्रांती आहे ती धम्मक्रांती पुढे घेऊन जाणारं हे शिवणीचं महाविहार आहे.
तिसरं की जे मीठ खायचं ते बैलाच्या शिंगासारखं आणि चौथं जे अंगावर चिवर घालायचं, जे चिवर नेसायचं, उत्तरासंग चिवर, हे वरच आणि अंतरासंग चिवर, याच्यापेक्षा मोठं चिवर डबल, हे संघाटी चिवर, हे सर्व केलेल्या माणसाचे जे कपडे आहेत ते घालायचे, ते फाटक्या फाटक्या चिंध्या करून त्याला शिवायचं आणि ते चिवर घालायचं.
आणि हे संपूर्ण जे महाविहार आहे, हे या महाविहारची टीम आहे ती परिपूर्णपणे केवळ स्वाभिमानाने ही महाविहाराची धम्मभूमी ती उभी करत आहे. लोकांच्या दानावर आपण हे उभं करत आहोत, कारण बाबासाहेबांनीच आम्हाला सांगितलं होतं की आपल्या कमाईचा विसावा हिस्सा दान करा. आणि बाबासाहेबांचं एक स्वप्न होतं की मला भारत बौद्धमय करायचा, मला प्रबुद्ध भारत करायचा आहे. आणि त्या दिशेने बाबासाहेबांनी काम चालू केलं, मोठा त्याचा परिणाम होऊ शकतो.
त्या चिंध्याचे चिवर घालायचे, तुकडे तुकडे करून
आणि तेच या ठिकाणी आम्ही केलेलं आहे की या ठिकाणी जे समाजातला सुशिक्षित वर्ग आहे, शिकलेला वर्ग आहे, तर त्या वर्गाला सोबत घेतला आम्ही घेतलेला आहे.
असे त्याचे बरेच काही होते.
आणि केवळ कर्मचाऱ्याच्या बळावरती साडेसहा एकर जमीन या ठिकाणी घेऊन गेल्या सात वर्षापासून सातत्याने मी कार्यक्रम घेतो.
जगायचं, भिक्षाटन करूनच जगायचं, अशा प्रकारे भगवान बुद्धाने सारा
ह्या केवळ वर्षातून हा एक कार्यक्रम नाही आहे, तर बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा असतील, सर्व थोर महापुरुषांच्या जयंती असतील, आम्ही बाराही महिने आणि दररोज आम्ही ठिकाणी समाजाच्या परिवर्तनाचं आणि बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीचं काम करतो.
देवदत्त आणखी काही माझं सांभाळण्याच्या लायकी तुला झाला नाही, तुझ्यामध्ये आणखी तेवढी लायकी आली नाही, तेवढी पात्रता आली नाही.
तळागाळापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत आम्ही जातो आणि त्याचाच परिणाम म्हणजे वर्षातली ही महत्त्वपूर्ण असलेली एक धम्म परिषद आहे.
एकदम असं बरोबर
अनेक लोक नागपूरला जात असतात, परंतु ज्यांना जाता येत नाही, त्यांना शक्य नाही, ते लोक या ठिकाणी येत असतात.
काही लोकांना काही शब्द एकदम सडनली राग येतो.
जवळपास या ठिकाणी दहा ते पंधरा हजार लोक या ठिकाणी येऊन जात असतात आणि सर्व कर्मचारी, अधिकारी आता या, या कार्यक्रमाला कलेक्टर येऊन सकाळी गेलेले आहेत आणि सर्व जे क-, पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
काही काही बायांच्या अंगावर लगेच नवरा थोडस बोलला की जास्त डोळे तोंडावर बाई बाप हाती नाही तर चाब्या देत नाही घ्या हे चाब्या घ्या, मला बोलायचं चाबी मी माझ्या भावाकडे.
तर निश्चितपणे लोकांचा एक चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांच्या दानावरती एक चांगलं हे क-, धम्म केंद्र या ठिकाणी उभं होत आहे.
हा तुम्ही काय समजला, काय का कुत्रा कोण नाही का?
निश्चितपणे भविष्यामध्ये हे महाविहार धम्मभूमी लोकांसाठी, समाजासाठी एक आदर्श असणार आहे, प्रेरणास्त्रोत असणार आहे, जे जे मागेही होतं आणि जे पुढेही असणार आहे.
तुमची बकरी सांभाळा म्हणते, बकरी सांभाळा, खरे सांभाळा. बाईला शब्द सहन होत नाही, माणसाला पण शब्द सहन होत नाही, बऱ्याच लोकांना सहनशीलता बिलकुलच नाही.
तर निश्चितपणे एक बाबासाहेबांची धम्मक्रांतीच्या दिशेनं हे, अ, बीड शहर आणि परिसर पुढे चालत आहे, याचा आनंद आम्हाला आहे.
बऱ्याच लोकांना आपल्या मनावर ताबा करण्याची कोणतीच सवय नाही, म्हणून मनावरला परिपूर्ण ताबा जो येतो हळूहळू हळूहळू त्या श्वासावर मन एकाग्र झालं, दोन मिनिट, चार पाच मिनिट, दहा मिनिट, दिवसभर आपण
अ, म्हणजे धम्म प्रचार आणि प्रसार खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही चालू करताय, लोक सध्याला खूप आकर्षित होत आहे तुमच्याकडे. भविष्यामध्ये धम्मसंस्कार केंद्रामध्ये समाजहिताच्या काही गोष्टी अ, होऊ घातलेल्या आहेत का, त्या काय असणार?
भविष्य नाही सर, परंतु मी तुम्हाला वर्तमान सांगतो आहे आणि भूतकाळही सांगतो आहे की आम्ही जेव्हापासून या बीड शहरामध्ये आलो आहेत तर केवळ कार्यक्रम करणे हा एवढा आमचा उद्देश नाही आहे.
काही वेळ नाही. जेव्हा बिना कामाची गोष्ट आहे तेव्हा ते सोडून टाक. मी तर आता दुपारचे साडेतीन वाजले असते बघा, काम नसलं की पुस्तक जात, काम की अर्धा घंटा बसतो, काम नसलं की एक घंटा बसतो, रात्री बेरात्री प्रसाद.
आम्ही सुरुवातीपासून या महाविहारामध्ये, अ, आरोग्य शिबिरे असतील, व्यसनमुक्ती शिबिरे असतील, श्रावणीय शिबिरे असतील, मार्गदर्शन शिबिरे असतील, डोळ्यांच्या तपासणी शिबिर असेल, सोबतच जे अनाथ मुलं आहेत, जे काही गरीब मुलं आहेत त्यांना कपड्यांचं वाटप असेल, शालेय साहित्याचं वाटप असेल, या संपूर्ण गोष्टी आम्ही गेल्या पाच ते सात वर्षापासून या ठिकाणी आम्ही करतो आहे.
आणि त्याहून मला खूप कळा आहे, खूप कळू लागले. भगवान गेले उंचच्या उंच पर्वत आहे ते, इतका उंच पर्वत तुम्ही पाहिला असेल.
कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही अनेक लोकांना त्या ठिकाणी मदत केलेली आहे. पूरग्रस्ताच्या काळामध्ये सुद्धा ते आम्ही अनेक ठिकाणी मदत केलेली आहे.
भंतेजी सुद्धा
आणि भविष्य जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पहिली ते बारावी शाळेचा आमचा या ठिकाणी नियोजित आराखडा आहे.
असे प्रवचन करू लागले.
आणि सोबतच वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल, याही गोष्टी आम्ही हातामध्ये घेतलेल्या आहेत.
हा असा लपत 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 त्या
कारण हा बीड जिल्ह्यामध्ये आम्ही पाहतो की ऊसतोडीचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग आहे. आपल्या लहान मुलांना ते इथून घेऊन जाऊ शकत नाही आणि ठेवून जाऊ शकत नाही.
वर गेला, तो
पण अशा गरिबांच्या मुलांना ज्याचे मायबाप मेलेले आहेत किंवा जे कामाला जातात, मुलं मजुरी करणार आहेत, शिक्षण देऊ शकत नाहीत, अशा मुलांना निवासी शाळा आम्ही काढण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.
पाहिला म्हणजे आता भला मोठा दगड त्यांनी खालून बघितला, असा दगड लोटतो कोणी आता.
त्यासाठी आम्हाला शिक्षण मंत्र्याचं पत्र पत्र भेटलेलं आहे, शिक्षण संचालकाचं पत्र भेटलेलं आहे, शिक्षण अधिकाऱ्यांचं पत्र भेटलेलं आहे आणि प्रपोजल आता आम्ही त्या ठिकाणी दाखल करत आहोत.
दगड गडबडत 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 बुद्धाच्या अंगावर जाईल. आणि या दगडात हा पूर्ण क्षेत्र मरेल.
येत्या एक फार कमी वेळामध्ये आम्ही जे शिक्षणाचं महत्त्वपूर्ण अंग आहे ते आम्ही या ठिकाणी उभं करणार आहोत.
असा त्यांनी दुष्ट विचार केला, असा त्यांनी क्रूर विचार केला, असा त्यांनी द्वेषाग्नीचा विचार केला, क्रोधाग्नीचा विचार केला, असा त्यांनी
हे महाविहार केवळ कार्यक्रमाचं ठिकाण नसून समाजाच्या परिवर्तनाचं ठिकाण आहे, हे आम्ही कृतीतून तुम्हाला दाखवून देऊ.
स्वतःसाठी काही न करता तुम्ही समाजासाठी करताय, तर समाजाकडून जे दान भेटायला पाहिजे, दान पारमितेविषयी समाजाकडून काय अपेक्षा आहे?
पापाचा विचार केला. आपण असे विचार कधीच करू नये. ज्यामध्ये कामाग्नी पेटते, ज्यामध्ये द्वेषाग्नी पेटते, ज्यामध्ये मोहाग्नी पेटते, ज्यामध्ये क्रोधाग्नी पेटते, ज्यामध्ये वासनाग्नी पेटते, अशा विचारात आपण कधीही नये.
संपूर्ण जीवन सर आता आम्ही जे करतो ते फार तोकडं आहे. जे बाबासाहेबांनी समाजासाठी केलं, जे ज्योतिबा फुलेंनी समाजासाठी केलं आहे, जे शाहू महाराजांनी समाजासाठी केलं आहे, त्याबद्दल किंवा जे भगवंतांनी केलेलं आहे ते आपण केलं नाही, त्याच्यामध्ये आपण कुठेही फसत नाही.
अशा विचारात कधी आश्चर्य घालू हेच आपण
परंतु आपल्या कडून जे काही करता येईल ते आपण करत आहोत आणि समाजाला दोषही आम्ही देऊ शकत नाही. कारण सात वर्षामध्ये आम्ही पाहतो की जवळपास साडेतीन ते चार कोटी रुपये लोकांनी आम्हाला या ठिकाणी दान दिलं आहे. आज साडेसहा एकर जमीन आम्ही समाज दानावर घेतलेली आहे. हे आपण जे पाहतो ते भव्य अशी बुद्ध मूर्ती जवळपास पस्तीस लाख रुपये लागले आहेत, समाजाने दिलेली आहे. विहार बांधलेला आहे, किचन शेड बांधलेला आहे, पाण्याची टाकी आहे. एकाच व्यक्तीने सर साडेबारा लाख रुपये खर्च करून आम्हाला विहीर बांधून दिलेली आहे, पाईपलाईन करून दिलेली आहे, लाईटची व्यवस्था झालेली आहे. हे सगळं समाजानं दान दिलेलं आहे सर. म्हणून जर समाजाला समाजाकडून म्हणजे अशी फार अपेक्षा नाही, पण तो जे काही आता सध्या प्रसिद्ध समाज देत आहे त्याचा चांगला प्रतिसाद आहे आणि आपापल्या परीने देत आहे आणि भविष्यामध्ये तो देत राहील.
ज्ञान त्याच्यामध्ये बघा तुम्ही परिपक्व बना
त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत. फक्त त्याला वेळ लागणार आहे, कारण लोकांना कळणे, अनेक लोकांमध्ये एक समज गैरसमज आहेत, हळूहळू ते दूर होत राहतील आणि लोक देत राहतील.
आपण
ज्यांच्यामध्ये गैरसमज आहे ते निघून जात राहतील, ज्यांच्यामध्ये जे काही दुराग्रह आहे तेही दूर निघून जात राहतील आणि निश्चितपणे चांगल्या विचाराने ते या ठिकाणी मदत करतील अशी अपेक्षा आहे.
दोन वर्ष अडीच.